नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्येक रविवारी हा बाजार चालू असतो. या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलारमध्ये खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई, म्हैस बाजार, तसंच मित्रांनो एच एफ गाईचे पाड्या हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक रविवारचा बाजार आठवडा जो असतो, आठवडा बाजार जो असतो तो तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहता तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात आजचा सांगोला बाजार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेळी, मेंढी, बोकड बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. दादा, काय सांगितलं किमती बोकडांच्या? दादा, किमती काय सांगितल्या बोकडांच्या? बोकडांची किमती काय सांगितल्या? चौदा हजार रुपये एक. किती वयाची बोकडं आहेत? तरी एक वर्षाच्या आतली, सात आठ नऊ महिने, म्हणजे एक वर्षाच्या आतली बोकडं आहेत, प्रत्येकी चौदा हजार रुपये. दादा, काय सांगितलं कोकरांची किमती? किती म्हणतोय?
काय ना तुमचं कधी कधी रील आलं नाही तुमच्या आजपर्यंत. हे साडेसात
साडेसात हजार रुपये एक. किती वयाचे आहेत?
हा, हे तीस आहे ती.
तीस आहेत. यांचं वय किती आहे काय?
हा, हे वय साधारण साडेतीन महिना चार महिना आहे.
तीन ते चार महिने वयाचे आहेत.
हा,
आणि हे
हे नऊ हजार रुपये ना.
नऊ हजार रुपये. त्यांचं काय वय आहे?
ही बी पाच पाच महिने येईल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आहे सतीश मानवर. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट अठरा बारा एक्केचाळीस.
गाव?
तरंपळ.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार असता. अजून कोणते कोणते बाजार करता?
प्रत्येक बार सांगोला, आटपाडी, अकलूज, म्हसवड.
मामा, काय आणले? पाटी आहेत काय? बरं, काय म्हणतात पाटांची किमती?
पंचवीस हजार पंचवीस हजार सांगितले.
पाच पाटीची किमती पंचवीस हजार, म्हणजे पाच हजार रुपये एक.
हा हा.
किती वयाची पाटी आहेत या?
ही आहे ते की तीन महिने.
तीन ते चार महिने वयाची पाटी आहेत.
हा.
मामा, काय सांगितलं शेळ्याची किमती?
शेळ्यांच्या किमती साधारणतः आता पंचवीस हजार रुपये सांगितले याचं.
एकाची?
नाही, दो तिन्हीचे.
तिन्ही शेळ्या मिळून.
हम्म.
बरं, गाभण शेळ्या आहेत का कशा आहेत? खाली आहेत?
नाही, थाडे आहे त्या.
साड्या शेळ्या सध्या.
हां, साड्या शेळ्या आहेत त्या खाली.
बरं, मागणी काय झाली का नाही?
मागणी झाली एकाची बारा हजार रुपयेपर्यंत झाली, एकाचं सहा हजार रुपयेपर्यंत झाली.
बरं, मग तिन्ही मिळून शेवट सोडायचं?
तिन्ही मिळून सोडायचं आहे ते का योग्य मागितल्यावर देऊ काय कमी जास्त करून.
ठीक आहे.
हा मग काय सांगितलं किमती जोडीचं?
जोडी सांगतोय सव्वीस हजार.
सव्वीस. बरं, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी झाली वीस.
दोन्ही नर आहेत का?
नर्मादी.
नर मादी आहे. कुठलं गाव?
कनाळी.
तनाळी. दादा काय सांगितलं किमती? किमती काय सांगितल्या?
हा
किती म्हणते?
का?
काय सांगितलं किमती?
नाही वगैरे का नाही का?
हां, सव्वीस हजार लेख. सगळ्या मात्याच आहेत. गाभण आहेत काय वेलेले आहेत? दोन गाभण पक्ष वेलेले आहेत. प्रत्येकी सव्वीस हजार रुपये. कुठलं गाव? फुलचलती. प्रत्येकी किंमत सांगितलेली आहे साडेपाच हजार रुपये. मामा काय सांगितली मेंढ्याची किंमत?
बकरा बकरा पस्तीस हजार.
तीच मेंढा काय म्हणता किंमत? पस्तीस हजार रुपये. किती वर्षाचा आहे? किती? आठ महिने. एक वर्ष नाही झालं अजून. पस्तीस हजार रुपये. विजयपूर माडग्या. दादा काय सांगितली किंमत? सतरा हजार. किती महिन्याचं आहे? चार महिने वयाचं आहे. सतरा हजार रुपये. दादा काय आणलंय?
औ
पाड बोकडशी. काय सांगितली किंमत?
त्याची दहा हजार.
दहा हजार रुपये. गाव कुठलं?
अहमदाबाद. अहमदाबाद.
अहमदाबाद. मामा काय सांगितली किमती? किंमत काय सांगितली बोकडाची? एकोणीस हजार रुपये.
अरे महाराज बाप केलं म्हणून सांगतो.
मामा काय सांगितली बोकडाची? वीस हजार रुपये. किती वयाचं आहे? सव्वा वर्ष वयाचं आहे.
या माझं या सांग.
आता बाजार कसा आहे काय?
आहे बाजार कडक आहे जरा, फास्ट आहे.
बरं, पाऊस पडला मग काय फरक पडलाय का?
होय होय,
रेट वाढले थोडे जरा.
रेट वाढले.
दादा काय सांगितलं किमती?
सरसकट सांगितलं सतरा ना.
सतरा हजार रुपये एक. सगळ्या गाभण शेळ्या आहेत का? ही वेलेली काय सांगितली?
तिला तीन पिल्लं आहे ती.
तीन पिल्लं आहेत.
हा, तिने पाठी जायचं.
काय काय झाले तीन तीन मध्ये आता त्या? तीन पाटे आहेत. बरं, तिचं काय सांगता किंमत?
हा, तिचं सांगाय पंचवीस आहे ते.
बरं, द्यायची काय शेवट?
वीस पर्यंत देऊ की.
बरं, त्या शेळीचं काय सांगितलं?
तिला पाठ बोकड आहे.
बरं, द्यायची काय?
तिचं बावीस सांगितलं, अठरा पर्यंत देऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव सचिन नामदेव हाके, राहणार बाबी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर नव्वद बावीस बासष्ट चौसष्ट झिरो नऊ.
दादा काय सांगितलं किमती?
वीस वीस हजार सांगतोय.
वीस हजार रुपयाला एक शेळी. शेळ्या गाभण आहे सगळ्या. प्रत्येकी वीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो. सर्व गाभण शेळ्या आहेत. एकदम काळा कलरचं, काळं सोनं म्हणलं तर काय हरकत नाही. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
पंच्याण्णव झिरो तीन नव्याण्णव एकाहत्तर त्र्याऐंशी.
गाव?
सोनके.
सोनक्या. दादा काय सांगितली किमती? वीस हजार रुपये एक शेळी. खाली काय? पाड बोकड, पाड बोकड बोकड.
काळे गटात आपला उमेदवार एक नंबर वार्डात.
दादा काय सांगितली किंमत?
गट असू द्या, काळ्याचा असू द्या नाही बालकेचा असू एक नंबर वार्डात ना तुम्हाला तिकीट आहे.
काय सांगितली शेळीची किंमत?
त्याचं पंचवीस हजार.
खाली काय?
बोकडा आहेत बोकड दोन.
दोन बोकड शेळी पंचवीस हजार रुपये. मामा काय सांगितली? किती म्हणता किंमत? दोन बोकड शेळी वीस हजार रुपये. काय आणलं दादा? बोकड का पाठी आहेत? बोकड काय म्हणता किंमत? किती सांगतो किमती?
चार
चार हजार रुपये. किती बोकड आणलेत?
पाच आहे.
पाच बोकड, प्रत्येकी चार हजार रुपये. ही बोकडं कोणाची आहेत? बोकड आहेत ती.
काय आणलं दादा?
बोकडा आहे पाठी.
बोकड पाटी. काय सांगितली किमती? किमती काय सांगितल्या?
तीन हजार.
तीन हजार रुपये. किती महिन्याचे आहेत? महिना झाला नाही अजून?
महिना दीड महिन्यावर झाले.
महिने वर झालेत. दादा काय आणले?
बोकडा आहे.
बरं, काय सांगितलं किमती?
चार हजार.
किती महिन्याचे बोकड आहेत काय?
हे दोन महिने.
दोन महिने, प्रत्येकी चार हजार रुपये.
हम्म.
बोकड आपले आहेत का? दादा काय आणले? काय सांगितले पिल्लांची किमती? तिन्हीच मिळून दहा हजार, सहा हजार.
ही गाभण आहे, ही गाभण आहे.
काय सांगितली किमती?
या नमस्कार, बोला.
किती म्हणता किमती?
हिला दोन बोकडा आहेत, हिला दोन बोकडा आहेत.
दोन दोन बोकडाच्या शेळ्या आहेत. काय सांगितली किमती?
दोन बोकडा दोनशे चाळीस हजार सांगतो.
वीस हजार रुपये एक शेळी, खाली दोन दोन बोकड. आणि ह्या दोन
ह्या दोन्ही पस्तीस हजार का आपण हे झाले.
दोन्ही पण वेळ गाभण आहेत, पस्तीस हजार जोडी.
हा बघा शेळ्या.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सागर खडतरे, एखतपूर, तालुका सांगोला, नव्वद बावीस एकसष्ट एकोणीस एकोणपन्नास. हाय का? हिला दोन बोकडा आहेत आणि हिला पण दोन बोकडा आहेत.
दोन दोन बोकड आहेत शेळ्यांना या.
ती मुलाखतीला तर कमी सांगितलं तुम्ही एवढं का सांगितलं मुलाखत.
मामा काय सांगितलं किमती?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. खाली काय पाडबोकड आहे? पाडबोकड शेळी सत्तावीस हजार रुपये. आणि त्या गाभण शेळी
गावन ते सत्तर हजार.
सतरा हजार रुपये. बुंडी शेळी
बघा शिळी लई माझे पंधरा दिवस चालायला.
अजून पंधरा दिवस बाकी आहेत वेळेला. मामा काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली?
किंमत सोळा.
सोळा. खाली काय? दोन पाटी एक शेळी, सोळा हजार रुपये.
बघा जातीची आहे, भोर जातीची आहे.
क्रॉसमधले बोर क्रॉस.